Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही सोहळ्यासाठीच नव्हे तर स्त्रियांच्या जीवनातील महत्त्वाचा भाग असतात ते म्हणजे दागिने आणि त्यातही मंगळसूत्र हा दागिना प्रत्येक विवाहित महिलांसाठी खास असतो. पूर्वी फक्त मुहूर्तमणी आणि वाटी मंगळसूत्र या मंगळसूत्राच्या दोनच डिझाईन्स प्रचलित होत्या, पण आता बदलत्या ट्रेंडनुसार किंवा फॅशननुसार मंगळसूत्रामध्येही अनेक फॅन्सी डिझायनर पॅटर्न पाहायला मिळतात आणि हल्ली तर लुकनुसार साडीवर मॅचिंग मंगळसूत्र घालण्याची फॅशन आली आहे. त्यामुळे इमिटेशन मंगळसूत्रांचा ट्रेंडही सर्वाधिक पाहायला मिळतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या किंवा ट्रेंडमध्ये असलेल्या मोती मंगळसूत्राची नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे क्लासिक सुई धागा moti mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. गोल्डन चेनमध्ये मोती आणि ब्लॅक बीड्सची मस्त गुंफण आणि क्लासिक कलरफुल स्टोन वर्कचे मोती पेंडेंट अशी या सुई धागा मंगळसूत्राची रचना असते. हे मंगळसूत्र खूपच ग्रेसफुल आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला नाजूक मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर या सुपर स्टायलिश डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही साडीवर, ड्रेसवर घालण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळे मणी थोडे जास्त हवे असतील तर अशा डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. या पॅटर्नचे मंगळसूत्र देखील साडीवर खूपच उठावदार आणि ग्रेसफुल दिसतात. वेगवेगळ्या पेंडेंट डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला निवडता येतात. तसेच या मोती मंगळसूत्रामध्ये चार सरीतील ही मंगळसूत्राची डिझाईन तर सध्या खूपच डिमांडिंग आहे. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आपल्याला मोती, कलरफुल बीड्स, काळे मणी यांची मस्त कॉम्बिनेशन पाहायला मिळते. अप्रतिम रुबी स्टोनने डेकोरेटिव्ह केलेल्या वाटी पेंडेंट आणि त्यांना लावलेले मोत्याचे लटकन, मॉडर्न आणि ट्रेंडी पॅटर्नचे मंगळसूत्र मनमोहक आणि कोणालाही आवडेल अशा पॅटर्नचे आहे. जर तुम्हाला मोती मंगळसूत्रामध्ये नेहमीपेक्षा हटके आणि स्टायलिश डिझाईन ट्राय करायची असेल तर हा मंगळसूत्राचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. लग्न समारंभात, कार्यक्रमात, कोणत्याही खास प्रसंगी साडीवर असे मंगळसूत्र तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. यामध्ये सिंगल चेनच्या नाजूक मॉडर्न पॅटर्नपासून डबल लेअर, मल्टी लेअर अशा हेवी पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतात. काळ्या मण्यांच्या सरीमधील अशा ट्रॅडिशनल लुक देणाऱ्या स्टायलिश लेटेस्ट डिझाईन्स पहा. एलिगेंट कुंदन चंद्रकोर मोती पेंडेंटची ही डिझाईन खूपच युनिक वाटते. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग कानातलेही मिळतात. ही डिझाईन सिंपल पण तितकीच क्लासिक आणि अट्रॅक्टिव्ह वाटते. त्याचबरोबर सणावारात घालण्यासाठी तुम्ही असे moti mangalsutra सेट देखील खरेदी करू शकता. वेस्टर्न आउटफिटवर घालण्यासाठी किंवा वेस्टर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे पारिजात मोती वर्कचे हेवी कलरफुल स्टोन वर्कचे ट्रेंडी moti mangalsutra घालण्यासाठी निवडू शकता. मैत्रिणींनो, वेगवेगळ्या लुकवर वेगवेगळ्या व्हरायटीचे moti mangalsutra मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.